नमस्कार, आपण पाहताय Sangli News. आमच्यावर आरोप करणाऱ्यांनी स्वतःचा इतिहास तपासावा, रणजीत पाटील आक्रमक. विटा शहराचे ग्रामदैवत असणाऱ्या नाथाष्टमी यात्रा कमिटीचा वाद चव्हाट्यावर आला असून यातून आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. काल दिलेल्या एका मुलाखतीत सतीश आप्पा पाटील यांनी नवीन यात्रा कमिटीवर खंडणी व दंडलशाहीने वर्गणी घेणे सुरू असल्याचा आरोप केला होता. त्यास आज नवीन यात्रा कमिटीचे अध्यक्ष रणजीत पाटील यांनी पत्रकार परिषद घेत सतीश पाटील यांच्यावर घणाघात करीत आधी स्वतःच्या घराण्याचा इतिहास तपासावा आणि मग आमच्यावर बिनबुडाचे आरोप करावेत असे म्हणत खिल्ली उडवली. तसेच तुम्ही आजपर्यंत केलेल्या चुकीच्या कारभारामुळे आज विट्यात यात्रा भरवण्यासाठी स्वतःची जागा नाही याचाही अभ्यास करावा असा सल्ला रणजीत पाटील यांनी दिला. तसेच पाडव्या दिवशी नाथ मंदिरात दिलेली माहिती अर्धवट आणि चुकीची असल्याचे म्हणत त्यांनी जुन्या यात्रा कमिटीच्या कारभारावर आसूड ओढले. आम्हाला थांबवण्यासाठी बरेच प्रयत्न सुरू आहेत, पण आमच्या पाठीमागे खुद्द नाथबाबा असून आम्ही परंपरेनुसार आणि मोठ्या दिमाखात यात्रा भरवणार आहे. तसेच सर्वसामान्य विटेकरांना सुरक्षित आणि कोणतीही अडवणूक व फसवणूक न होता या यात्रेचा आनंद देणार आहोत. तसेच जुन्या यात्रा कमिटीच्या अध्यक्षांसह सर्वांनी राजीनामा देऊन तरुणांच्या हातात यात्रा कमिटीचा कारभार द्यावा अशीही मागणी केली. विटा शहरात यात्रा कमिटीच्या असणाऱ्या मालकीच्या जागा, हत्ती, मिळणारे भाडे याचे काय झाले याबाबतही जुन्या यात्रा कमिटीने विटेकरांना सांगावे असे म्हणत खुले आव्हान त्यांना दिले आहे. नवीन यात्रा कमिटीचे अध्यक्ष रणजीत पाटील यांची सनसनाटी व आक्रमक पत्रकार परिषद.
जे आप्पा पाटील यांनी काल आरोप केले, त्यांच्या मालकांनी जे सांगितलं तेवढंच बोलावं. आपली वजन किती, आपण बोलतोय किती, कुणावर बोलतोय याचं जरा भान राखा. आपण आपली कारकीर्द जरा तपासा. आपल्या वडिलांवरती या ठिकाणी गुन्हा दाखल होताना आपल्यावर बी 100% या ठिकाणी गुन्हा दाखल होईल. कारण की आपली कारकीर्द आपली कारकीर्द बघून आपण बोला. आपण आबा पाटील यांच्या घराण्यावर बोलतोय. आबा पाटील यांनी आजपर्यंत कधी असला उद्योग केला नाही आणि असली कधी शिकवणही दिलेली नाही. आज पत्रकार परिषद घेण्याचे कारण म्हणजे काल काही बालिश यात्रा कमिटीतील लोकांनी काही आमच्यावर आरोप केले. ह्या आरोपांचं खंडन करण्यासाठी आणि हे चुकीचे आरोप आहेत याची पूर्ण कागदोपत्री माहिती देण्यासाठी आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेत आहे. पहिल्यांदा म्हणजे ही यात्रा कमिटी 1952ला कैलासवासी विठ्ठलराव आबासाहेब पाटील माजी नगराध्यक्ष यांनी 1952ला यात्रा कमिटी स्थापना केली. त्याचं रजिस्टर सर्व हे आबा पाटील यांनी केलं. त्यानंतर ह्या यात्रा कमिटीतल्या लोकांनी असे आरोप केले गेले की ही यात्रा कमिटी त्यावेळी अस्तित्वातच नव्हती. त्यानंतर 1982 पासून यात्रा कमिटी रजिस्ट्रेशन केली. तोही मी मागील काही दिवसापूर्वी आपल्याला पुरावा दाखवला आहे मंदिरामध्ये. त्यानंतर ही नवीन यात्रा कमिटी का आज यात्रा करते, ही लोकांच्यात जो वेगळा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. 24 रोजी नाथ मंदिरात जी बैठक यात्रेची पार पडली, त्या बैठकीमध्ये आम्ही बैलगाडी घ्यावी, खिरीचा प्रसाद जो आपल्या नाथ मंदिराचा गेल्या आबा पाटील यांनी चालू केला होता तो चालू करावा म्हणून आम्ही सूचना केली. तर या सूचनेला पूर्ण विरोध करण्यात आला आणि करायचं असेल तर तुम्ही करा, आम्ही काही हे करणार नाही आणि यात्रा करायचं असेल तुम्ही भरवून दाखवा, भरवा यात्रा, असं आम्हाला सांगण्यात आलं. ठीक आहे म्हटलं, ह्यांना करायचं नाही तर आपण या ठिकाणी हेच सगळं चालू करूया म्हणून आम्ही ही यात्रा चालू केली आणि बैलगाडी शर्यती, खिरीचा प्रसाद आणि थोडे प्रथम वर्षी कार्यक्रम घेतले. त्यानंतर हे कार्यक्रम सगळे वाढत वाढत चाललेत. आज त्यांच्या पायाखालचे जे अक्षरशः वाळू सरकले की यात्रा एवढी मोठी नवीन यात्रा कमिटी घेत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते आप्पा पाटील जे आमच्यावर आरोप करत आहेत की तुम्ही खंडणी वसूल करताय, तुम्ही लोकांना दमदाटी करून वर्गणी गोळा करताय, तर तुम्ही ह्या यात्रा कमिटीच्या माध्यमातून अक्षरशः विटा नगरीवर दरोडा घातलाय. तुम्ही जे हे आमच्यावर खोटे आरोप करताय, तुम्हाला या ठिकाणी मी दाखवू इच्छितो, यांचे आप्पा पाटील यांचे वडील यात्रा कमिटीत सेक्रेटरी होते शंकर पाटील आणि त्यावेळचे अध्यक्ष यांच्यावरती तक्रार झाली होती. त्या तक्रारी दखल घेऊन मान्य धर्मदाय आयुक्त ही तक्रार त्यावेळचे नगराध्यक्ष सायाजी बापू आणि आमचे आबा यांनी ही तक्रार दाखल केली होती. तर पुणे आयुक्त यांनी 18/2/1991 रोजी आदेश पारित केला, J/4/89 आणि 1838ने मुंबई पब्लिक ट्रस्ट कायदा 1950 कलम 66, 67 व 36(1)(अ) आणि कलम 83 नुसार अध्यक्ष व सेक्रेटरी यांना दोषी ठरवले बाबत आदेश पारित केला व स्वतःहून त्यांनी अध्यक्ष व सेक्रेटरी यांच्यावर फौजदारी केस नंबर 517/91 ने दाखल केली. त्याचा हा पुरावा आहे. आणि तुम्ही कुणावर आरोप करताय? तुमच्या वडिलांच्यावरही आरोप झाले, आज तुमच्यावरही वेळ आहे. आज 15 तारखेला माननीय कोल्हापूर आयुक्तांच्या समोर ही केस दाखल केलेली आहे आम्ही. त्या केसमध्ये यांनी जे घोटाळे केलेले आहेत आपल्या यात्रा कमिटीची मायणी रोडला 4 गुंठे जागा आहे. त्या जागेची आज कोट्यवधीची व्हॅल्यू आहे. जवळजवळ 60-70 लाख रुपये गुंठे जमीन आहे. ती जमीन यांनी 16 लाख रुपयाला विक्री केली. संदीप पाटील नामक ही 16 लाख रुपयाला विक्री केली. त्याचा विक्री करून यांनी स्वतःच्या स्वतःच्या खात्यावर पैसे घेतले. त्याचाही तुम्हाला या ठिकाणी मी पुरावा दाखवतो. हा बघा, पुरावा आहे. स्वतःच्या खात्यावर पैसे घेतलेत. माननीय अध्यक्ष सदाशिव भाऊ हनुमंतराव पाटील साहेब हा 16 लाख रुपयाचा चेक यांनी स्वतःच्या खात्यावर घेतला. ही जागा कोणाची? तर यात्रा कमिटीची जागा. पैसे कोण घेते? हे स्वतः. त्यावेळी 1 कोट रुपयाला काहीतरी व्यवहार आहे त्यावेळी झालेला आहे आणि 16 लाख रुपये या ठिकाणी दाखवलेले आहेत. म्हणजे सगळे खोटे आरोप करायचे आमच्यावर, आम्ही दमदाटी करून वसुली करतोय, हे करतोय. अहो, तुम्ही अक्षरशः दरोडा घातलाय ना. विटा नगरीची या नाथबाबाची जमीन तुम्ही विक्री केलेली आहे. हे जे सगळे पुरावे आहेत या ठिकाणी. आणि आज ते संदीप पाटील तिथं कॉन्ट्रॅक्टर राहतात. त्यानंतर नागरी हक्क संघटनेने ह्याच्यावर एक तक्रार दाखल केली सांगली आयुक्तांजवळ. त्याचा तक्रारीच्या भीतीपोटी तुम्ही ती जमीन परत माघारी घेतली. परत तुमच्याच खात्यातून तो चेक संदीप पाटील यांना देण्यात आला. नंतर आज तिथं अशी परिस्थिती आहे, आपल्या विट्या नगरीचं दुर्दैव आहे की आज आपल्याकडे ते पैसेही नाहीत, ती जमिनीही नाही. तिथं ते संदीप पाटील कॉन्ट्रॅक्टर आज टोलेजंग बंगला बांधून राहत आहेत. सगळ्या विट्यातील लोकांनी जाऊन तिथं पाहावं. म्हणजे जमीन पण गेली, पैसा पण गेला आणि सगळंच गेलं. 2-1 वर्ष तुम्ही या पैशाचा वापर केला आणि ते पैसे नंतर त्याचे काय झालं काय नाही हे तुम्हाला 15 तारखेला कोल्हापूरच्या आयुक्तां, धर्मदायच्या आयुक्त साहेबांसमोर सगळं सांगावं लागणार आहे. ते केस आम्ही सगळी दाखल केली. तुम्हाला एक माहिती सांगतो. हे म्हणतात यात्रा दुसरी करा, ठीक आहे. दुसरी यात्रा करा गेल्यावर आम्ही सांगली यांनीच पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आमच्या विरोधात. मग म्हटले आपल्या पोलिसांवर तक्रार दाखल केली तर आपण 15 दिवसाची 41C खाली परमिशन घेऊया. म्हणून आम्ही दुसऱ्या वर्षी तिथं सांगलीला अर्ज दाखल केला की 15 दिवसाची आम्हाला यात्रा करण्यासाठी परमिशन मिळावी. तर तिथं आणि त्यांनी आमच्या विरोधात अर्ज दाखल केला. म्हणजे गावासमोर म्हणायचं की तुम्ही यात्रा करा आणि तिथं परत मागणं अर्ज दाखल करायचे. म्हणजे हे सगळं खोटे का नाटक करायचं आणि विटेकरांची या डोळ्यात माती फेकायची. हे ते तुम्ही किती दिवस चालवणार आहे? आज तुम्हाला 40 वर्षात कोणी विचारलं नाही, पण आज ही नवी यात्रा कमिटी व मी स्वतः तुम्हाला आज हे विचारतो, ह्या प्रश्नाची तुम्हाला उत्तरं विटे नगरीला द्यावी लागतील. हत्तीचं काय झालं? हत्ती आज 1.5 वर्ष झालं आपल्या विट्यात नाही.
हत्तीच तुम्ही माहिती देत नाही, काय काय झालं, हत्ती आहे नाही कुठं आहे, त्या हत्तीची तुम्ही पूर्ण माहिती देत नाही कोणाला. आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी सर्व काढायला म्हणजे ही नुसती फक्त 8 दिवसात आम्ही माहिती गोळा केलेला आहे. हो, हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आणि तुम्ही जर ह्या एवढं सगळं करून जर तुम्ही नैतिक जबाबदारी घेऊन या यात्रा कमिटीचा राजीनामा द्यावा आणि या तरुण मुलांच्या हातात आता ही यात्रा कमिटी द्यावी आणि यातनं तुम्ही बाजूला व्हावं, अन्यथा यापुढे अजूनही कागदपत्र गोळा करून तुम्ही काय काय केलेल्या भानगडी सगळ्या बाहेर काढण्यात येतील. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. मला एवढं सगळं एवढं बाहेर काढायचं नव्हतं, पण तुम्ही जे कुरघोड्या करताय मागणं आमच्या, आम्ही पाक विटेनगरीत खंडणी वसूल करतोय, कुणाला चोरांना घेऊन म्हणजे काय काय आरोप चुकीचे करण्यात आले आमच्यावर, आणि परत आमच्या विरोधात तुम्ही कोर्टात जाताय, पोलीस स्टेशन जाताय, म्हणून हे सगळं काढण्यात येतंय. ह्याची तुम्ही दखल घ्यावी आणि माझी कळकळीची विनंती आहे की एवढं सगळं तुम्ही बघून तुम्ही आता यातनं बाजूला सरका, एवढीच आमची विनंती आहे.
नवीन
त्यावेळी धर्मदाय आयुक्तांना आमच्या वकिलांनी आर्ग्युमेंट केलं की आम्हाला 15 दिवसाची यात्रा करण्यासाठी आपण परमिशन द्यावी. त्या ह्याच्यात त्यांचं आणि त्यांनी विरोधात जे आमच्या तक्रार केली त्यांच्या वकिलांची आर्ग्युमेंट झाली दोघांची. आम्ही सगळे सांगितलं की माझ्या घरात नाथबाबाचा मुखवटा आहे, आमच्या घरात सगळा मान आहे, सगळी पूजा अर्चा सगळी आमच्या घरातून होते, पालख्या काढण्याचा मान आमच्या घरात आहे आणि सगळे यात्रेचा मान आमच्या घरात असताना ही जी चुकीच्या पद्धतीने विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी जी यात्रा चालू केली सर्व लोकांना घेऊन, सर्व समाजातील लोकांना घेऊन, आज तो समाज, सर्व समाजातील लोक त्यांच्याबरोबर आहेत का, त्यांनी घेतलेत का? त्यांनी फक्त राजकीय स्वार्थापोटी राजकीय लोक या ठिकाणी घेतली आपल्या जवळची आणि त्याचा वापर या राजकारणासाठी केला. आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय की ह्याला राजकीय वास आहे. अहो, कोण राजकीय वास आहे, कोण करते? तुम्ही राजकारण करताय सगळं. आमच्या मान्य त्यावेळचे कैलासवासी अनिल भाऊ असतील, यांनी भाऊनी कधीही सांगितलं नाही आम्हाला की तुम्ही अशी यात्रा करा, ही करा, आणि सांगायचं असतं तर कधीच आधी सांगितलं असतं. ही सगळं भांडण वाद सगळ्या विट्या जनतेच्या समोर नाथ मंदिरात झाला आणि त्यानंतर ही यात्रा चालू झाली. तुम्ही जे करत नाही ते सगळं हे करायचं म्हणून तुम्ही बैलगाड्या बंद केलत्या, खीरचा प्रसाद बंद केलता आणि जवळजवळ यात्रा बंद करायची आता मूडमध्ये तुम्ही होता. तुमची जी मानसिक स्थिती दिसते ती तशीच दिसत होती. त्यामुळे आता तरुण मुलं आहेत, करते चांगल्या उत्साहानं, त्यांना तुम्ही पाठिंबा द्या आणि तुम्ही आता बाजून सारखा. नवीन यात्रा कमिटीचं नियोजन आम्ही या ठिकाणी तुम्हाला आज पॉम्पलेट सगळ्या विटेनगरीत वाटले जाते. पहिल्यांदा आपल्या स्त्रीचा जन्मकाळ, त्यानंतर 22 तारखेला खिरीचा प्रसाद आहे, जवळजवळ 10 क्विंटलची खीर आहे आणि आपण ती जुन्या पद्धतीने जशी कायलीत बनवत होती तशी कायलीतच बनवून आपण डब्याचे पॅकिंग करून सर्व लोकांना देणार आहे. त्यानंतर आमलीच्या गाड्याचे आगमन आणि भव्य मिरवणूक आहे. तिथं मिरवणुकीसाठी आम्ही दगडी पाण्याची टाकी तिथं त्यांना श्रीफळ, फेटा आणि 500 रुपयेचा त्यांना मान सन्मान देणार आहे. त्यानंतर संध्याकाळी पालखीचा छबिना आहे, छबिना सुद्धा आपण शोभेचं दारूकाम करणार आहे. त्यानंतर निकाली कुस्तीचे मैदान आहे 24 एप्रिलला आपल्या खानापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीत आणि भव्य दिव्य मैदान आहे. जवळजवळ 9.60 ते 9.5 लाख रुपया कुस्ती मैदानाचं नियोजन आहे. त्यानंतर आणि टॉपचे महाराष्ट्र केसरी पैलवान या ठिकाणी बोलवण्याचा आमचा आता जाहिराती निघेलच या 2 दिवसात. त्यानंतर 25 एप्रिल रोजी बैलगाडीची शर्यत आहे खांबाळ्याच्या टेकाला. त्यानंतर शनिवारी लोकनाट्य तमाशा आहे संगीता बन्ने पडळकर यांचा. त्यानंतर रविवारी 27 एप्रिलला ऑर्केस्ट्रा वैभव कोल्हापूर यांचा ऑर्केस्ट्रा आहे. असे भव्य दिव्य आम्ही चांगलं यात्रा कमिटी यात्रा कशी असावी आणि गावाला शोभेल अशी यात्रा आम्ही भरवत आहे. हा 13ला व्यवहार झाला आणि 14ला त्यामध्ये नागरी हक्क संघटनेने तक्रार केली. त्यानंतर 14 साली हा दस्त फिरवून घेण्यात आला. पण फिरवून घेताना घेतला फिरवून तोपर्यंत त्या संदीप पाटील यांनी सगळी बिल्डिंग कॉन्ट्रॅक्ट सगळी बांधून बिंधून तशीच तयार करून ठेव घेतलेली. मग ती तुमची जबाबदारी होती ना, तुम्ही जशी विकली तशी ती जमीन देवाला आपल्या यात्रेला वापरण्यासाठी तुमची जबाबदारी होती, तुम्ही माघारी घेतली नाही. आज 10-12 वर्ष तो माणूस तसंच राहतोय, त्याला तुम्ही असंच सोडले वाऱ्यावर गावासाठी. का कोण आहे तुमचा तो? का त्यांना तुम्ही बाहेर काढून देत नाही, ती ताब्यात का घेत नाही तुम्ही? म्हणजे तुमचं काय इथं संबंध त्यात गुंतलेत का? नवीन यात्रा कमिटीनं या ठिकाणी आम्ही सर्व कागदपत्रे गोळा करून जुनी ते सगळं आम्ही कोल्हापूर धर्मदाय आयुक्तांमध्ये केस दाखल केलेली आहे. त्याची आता सुनावणी 15 तारखेपासून चालू होते आणि त्यामध्ये आम्ही हे सगळं कोर्टासमोर दाखल करून ते पुढचे सगळं केस चालवणार आहे. आणि ही जमीन 100% तुम्हाला सांगतो आपल्या नाथ मंदिराला मिळेल, कारण की तशी सगळी प्रोव्हिजन सगळे आहे त्यात. फक्त ही सगळी फसवणूक करून सगळं बोगस करून ही कागदपत्र केलेले आहेत आणि पैसे लाटण्याचा प्रयत्न झालेला आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला एक सांगायचं म्हणजे भैरवनाथ यात्रा कमिटीची खाना आपल्या मायणी रोडला जवळजवळ 45 गुंठे जमीन पहिल्यांदा होती. ती काही ह्यांच्याच कारणास्तव ती सरकार जमा झाली. सरकार जमा झाल्यानंतर तेव्हा पण अध्यक्ष हेच, सरकार जमा झाली नंतर ही जमीन 45 गुंठ्याचे यांनी 3 तुकडे केले. 3 तुकड्यात 9 गुंठे यात्रा कमिटी, 21 गुंठे मूकबधीर शाळा आणि 15 गुंठे हनुमंतराव चॅरिटेबल ट्रस्टची कॉलेज. मग तुम्ही अध्यक्ष होता म्हणल्यावर तुम्ही ह्या जमिनीत तुकडे न करता 45 गुंठे ही जमीन आपल्या यात्रा कमिटीसाठीच मिळवायची होती. तर तुम्हीच अध्यक्ष असताना ही जमीन जात्या, तुम्हीच अध्यक्ष असताना ही जमीन फोडून तुम्ही परत तुम्हीच घेताय. म्हणजे तुम्ही या यात्रा कमिटीला काही शिल्लक ठेवलं नाही. फक्त 45 गुंठ्यातली 9 गुंठे जमीन आपल्या विट्याचं दुर्दैव आहे.
ह्या अध्यक्षांनी फक्त 9 गुंठ जमीन ती भैरवनाथ मंगल ती तिथं ठेवलेली आहे आणि त्यात ही ते मॉल म्हणून भाड्याने दिलेले, 2 वर्ष झालं. नंतर गॅरेजला भाड्याने दिलेले, त्याचा भाड्याचा कुठेही उल्लेख नाही, कुठं काय करते ह्याचाही उल्लेख नाही. कधी ते यात्रा कमिटीनं कधी सांगितलं नाही नाथ मंदिरात. हे पैशाचा सगळा गोलमाल यांनी केलेला आहे.
आत्ता
हा, हेच मला विट्यातील लोकांना आणि त्यांच्या जवळच्या माणसांना जे तुम्ही प्रेम करता ना, त्यांनी विचारलं पाहिजे की तुमची मूकबधीर शाळा तिथं विटेची आहे का नाही. तिथं कधीही विटे तिथं मूकबधीर शाळा आम्ही जर आता एवढा वेळा जातोय, सगळी विट्यात जातोय, कुठेही उपलब्ध नाही तिथं. म्हणजे सगळं ताब्यात हिनीच घेतले आणि जागा पण तिथं उपलब्ध नाही ती.
जागा पण नाही.
सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यावर बरेच आरोप केले जात आहेत आणि अर्ज नामंजूर करण्यात आला, तो नेमका कोणता अर्ज नामंजूर करण्यात आला ह्याच्याबद्दल तुम्ही विटेकरांना काय सांगाल?
आमच्यावर पहिल्या वर्षी जी पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी तक्रार दाखल केली, त्यासाठी आम्ही दुसऱ्या वर्षी 41C म्हणजे आपली गणपतीची 15 दिवस जी परमिशन असते, हनुमान जयंती 15 दिवस परमिशन, असा अर्ज आम्ही दाखल केला. अशी काय त्यात लय जास्त मोठा कुठला काही एवढा विषय नव्हता. ते आवळ्याचा आवळा दाखवून कावळा घालायचा प्रयत्न या ठिकाणी झाला त्यांच्या नेत्यांकडून, पण तसं काय नव्हतं. किरकोळ परमिशन 15 दिवसाची फक्त लोकांच्या यात्रा करण्यासाठी आम्ही मागितली होती.
कुठली यात्रा कमिटी असू दे, तुमच्या अगर त्यांची, मुळात यात्रा भरणार कुठे आहे, ते जागेचं कसं काय होणार, ह्याचं उत्तर कोण देणार आहे नेमकं?
हा, कारण
तुमची कुठं काय होणार आहे आणि त्यांचं काय?
या ठिकाणी आता जुन्या यात्रा कमिटीने ती जागाच ठेवली नाही. 45 गुंठा आपल्याच ताब्यात घेऊन त्यांचाच कारभार चालू आहे. तीच जागा ठेवली असती तर आज विटेनगरीला दारोदार कोणाच्या हिंडावं लागलं नसतं की आमचे पाळणी इथे घ्या, तिथे घ्या, आम्हाला परमिशन द्या, आम्हाला त्या जागेत घेऊ द्या. तर ती आपली यात्रा कमिटीची जागा राहिली असती. पण यांनी यांच्या स्वार्थापोटी आणि पैसे मिळवण्यासाठी त्या जागेचा स्वतःचा कॉलेजसाठी स्वतःच्या पैसे मिळवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी वापर करत आहेत. तर आपण आपली यात्रा कमिटीची आमचे तारळेकर साहेब आहेत, बाळासाहेब तारळेकर आहेत, त्यांच्या जागेत आपण यावेळी पाळणे ते बसवतोय आणि तिथं त्या ठिकाणी चांगले मोठे पाळणे आणि कमी दरात पंचकुलाच्या पाठीमागे ते घेत आहेत. बाकीच्या व्यापाऱ्यांनी तिथं आपण जवळजवळ 2-2.5 एकर जमीन आहे, त्या जमिनीमध्ये ते स्टॉल वगैरे उभा करणार आहे आपण. त्यांना तिथं खाण्याचे वगैरे किंवा वस्तू महिलांना घ्यायची वगैरे असतील ते स्टॉल तिथं उभा करणार आहे. आणि दुसऱ्या 2 एकरमध्ये ते आपले मोठे सगळे पाळण्याचे इव्हेंट वगैरे बसले. त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनची परवानगी पण घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त देण्यात यावा, कारण की कोणाचे सोनं जाऊ नये, कोणाचं छेडछाड आपल्या महिलांची होऊ नये, यासाठी आपण तिथं चांगला मोठा पोलीस बंदोबस्त मागवलेला आहे. आणि आपण त्या ठिकाणी CCTV सुद्धा बसवतोय की जेणेकरून कुणाचे चोरीमारी होऊ नये, कोणाला धक्का, कोणाला महिलांची छेडछाड होऊ नये, यासाठी आपण CCTV सुद्धा चारी बाजूला बसवत आहे.